सचिन भोसले यांच्या भव्य प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून चैत्र नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने साजरा झाला. स्वामी श्री धर्मदासजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली या ठिकाणी नवदुर्गा महालक्ष्मी यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी या ठिकाणी आरती आणि विसर्जन मिरवणूक अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाली. नऊ एप्रिल ते सतरा एप्रिल या कालावधीमध्ये या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक मान्यवरांनी या कालावधीमध्ये या उत्सवाला भेट दिली. विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आल्याने या परिसरामध्ये भक्तिमय वातावरण तयार झाल्याचं चित्र बघायला मिळालं. श्री सचिन भोसले आणि भव्य प्रतिष्ठान या संस्थेच्या असंख्य कार्यकर्त्यांनी नऊ दिवस हा उत्सव अक्षरशः जगला आणि हा उत्सव यशस्वी केला. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.